हरे कृष्णा. नमस्कार, मी पंकज. Divine Gyan या आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत Angel Number 3 बद्दल. Angel Number 3चा गूढ अर्थ व त्यामागे लपलेला दैवी संदेश काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Angel Number 3 म्हणजे काय? जेव्हा तुम्ही 3 हा आकडा वारंवार पाहता, तुम्हाला सतत हा नंबर दिसतो. तो नंबर घड्याळामध्ये असेल, मोबाईलमध्ये असेल, गाडी नंबरमध्ये असेल किंवा कोणत्याही बिलामध्ये असेल, तुम्हाला जर हा नंबर सतत दिसतोय त्याचा अर्थ काय आहे? विश्व तुमच्याशी बोलत असतं. 3 हा नंबर म्हणजे सर्जनशीलता, आत्मविश्वास आणि दैवी संदेश आहे. हा अंक या 3 गोष्टींचं प्रतीक मानलं जातं. हा नंबर जेव्हा तुम्हाला दिसतो तेव्हा तुम्ही समजून जा की विश्व तुमच्या सोबत आहे, म्हणजेच ब्रह्मांड तुमच्या सोबत आहे, तुमच्या सर्व गोष्टी ते ऐकत आहे. यासाठी फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा आणि तुमच्या प्रतिभेला आवाज द्या. नंबर 3 हा त्रिमूर्तींचा अंक आहे, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं संतुलन. तो नंबर सांगत आहे की तुम्ही आध्यात्मिकरित्या जागृत होत आहात. देवदूत म्हणजेच Angel Number तुम्हाला प्रेरणा देत आहेत. तुमचं मन, शरीर आणि आत्मा यांचं संतुलन राखा. सकारात्मक बोला, कारण तुमचे शब्द सृष्टी घडवतात. लेखन, कला, संगीत किंवा बोलण्याच्या माध्यमातून. जर तुम्ही जीवनामध्ये गोंधळलेला असेल तर नंबर 3 जेव्हा तुम्ही पाहता तो हेच सांगत आहे की तुम्ही योग्य दिशेवरती पोहोचणार आहात. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये योग्य दिशा येत आहे. विश्व सांगतंय म्हणजेच काय, तर Angel Number हेच सांगतात की आता तुमची वेळ आली आहे, आता स्वतःला व्यक्त करा, तुमचा आवाज दाबू नका. एखादी नवीन सुरुवात करण्यासाठी, प्रकल्प सुरू करण्यासाठी किंवा प्रेम व्यक्त करण्यासाठी ही एकदम शुभ काळ मानली जाते. तुम्हीही या शुभ काळाचा उपयोग आपल्या आयुष्यात करा. जर तुम्ही 3 हा Angel Number पाहताय तर सकाळी उठल्याबरोबर एक गोष्ट करा. ती गोष्ट कोणती आहे? एक वाक्य बोला, मी दैवी ऊर्जेशी जोडलेलो आहे.
माझी सर्जनशीलता माझे जीवन बदलते. हे वाक्य तुम्ही बोला. सकाळी उठल्या उठल्या हे बोलायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा की मी Angel Number 3 चा आशीर्वाद घेत आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.